12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
पहिलाच नारळाचा कासा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
साबण दिलीस ती म्हणजे मी अक्षरशः बादशाह मसाला.
अंघोळ.
सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. ना आज शिमगा म्हणजेच होळी आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या वाकलन गावात ना एक गाव एक होळी केली जाते, म्हणजे आमच्या वाकलन गावची ना पूर्ण गावची एकच होळी असते ना, ती तुम्हाला नक्कीच व्लॉगमध्ये दाखवते. आणि चला आता जाऊया आपल्या होलीच्या प्लेसवर, म्हणजे आपली जिथं होळी साजरा केली जाते ना तिथं आता आपण जाऊया. आणि तुम्ही हा माझा व्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा.
तर हा आता कपडे वगैरे चेंज केला देखील, कारण की थोडा बाहेर गेलेलो. म्हणजे आधी मी दुपारी होलीवर गेलेलो तेव्हा कोणीच तिथं पब्लिक काहीच नव्हती. आता पुन्हा एकदा मस्त रेडी वगैरे झालो, कपडे चेंज केल्यात. आता चाललो होलीवर, म्हणजे काहीतरी घेऊन, काय बोलतात ते फाटे आणि शेण वगैरे घेऊन चाललो. बघूया होलीवर बरीच अशी पब्लिक असेल, तुम्हाला दाखवते कोण कोण आहे ते. तर काय आम्ही आता ओंडे आणले तिकडे बघा, शेणी आणि ओंडे आणले. कसली मोठी इकडे बघ.
आपल्या कौशलला म्हणजे
कौशल, यस, रास मोठे ओंडे आणले आम्ही. आपल्यासोबत आहे आद्य दादा आणि आज्ञा देखील आले. आज्ञा, हॅपी होली इकडे कर.
Happy Holi.
Happy Holi. Public बघा, आपले सर्व ताईस वगैरे आलेत देखील. नाही इकडे या साईडला हरिपाठ सुरू आहे. हा आपलं मंदिर. Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. Sunny happy Holi.
Happy Holi.
दादा तुला हॅपी होली. हॅपी होली दादा, हॅपी होली. सर्वांना हॅपी होली.
हॅपी होली.
मला पण हॅपी होली. आणि आपला blogger as a famous blogger,
Like करा म्हणा, शेअर करा, कमेंट करा.
हॅपी होली बाबा. तर आलोय ना इथे एक साईडला हरिपाठ सुरू आहे आणि एक साईडला आपले सर्व होली मातेचे दर्शन घेतात देखील. इकडे बघू शकता तुम्ही पब्लिक. दादा हॅपी होली. मला हॅपी होली. इकडे बघ, हॅपी होली.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
तर काय तुम्ही इकडे साईडला बघू शकता आपले वाकलन गावातील म्हणजे प्रत्येक लोकांनी काही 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 फाटे आणल्यात, काही काही शेणे आणल्यात, काही काही पेंड वगैरे आणले देखील. आपले आई आले आणि इकडे बघा आज होलीच्या निमित्ताने पाप. अरे घ्या रे थांब, अरे घ्या रे, बोलू नका, बस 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 बस. अरे घे रे साहिल, साहिल घे ना.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा.
तर गाईज आमच्या होली मातेचे दर्शन घेण्यासाठी आपल्यासोबत नवनाथ देखील आहेत आणि भेटतो भारी वाटला.
हा भाई,
आणि आमच्या वाकलन गावात एक गाव एक होली असते आणि खूप मोठी होली असते. बाबू हॅपी होली, हॅपी होली दीदी, तुला हॅपी होली, तुला हॅपी होली.
हा भाई, हॅपी होली कर ना. बरं आहेस ना?
बस का दादा, तुम्हाला सर्वांना हॅपी होली.
हॅपी होली तुला.
जावई चालले, हॅपी होली बाबा, ऑल the best, खूप जाऊ नये दादा. तुम्हाला सर्वांना हॅपी होली, हॅपी होली नाना, हॅपी होली नाना, इकडे बघा, हॅपी होली, हॅपी होली नाना, तुम्हाला हॅपी होली, तुम्हाला सर्वांना हॅपी होली.
Same to you, same to you.
12 वाजता सर्वांनी या, आपण होली इथेच आहे ना, एक आयडिया घ्या. 12 वाजता भेटू. आणि आपल्या वाकलन गावात एक गाव एक होली असते म्हणजे हा हा ठीक, म्हणजे माकून वगैरे रंगोली वगैरे, रंगोलीमध्ये माखणार, रंगोलीमध्ये रंगामध्ये माकून असणार.
पण आम्ही असे नसणार हा. 12 वाजता आम्ही असे नसणार. रंगाने रंगू.
दीदी हॅपी होली, हॅपी होली दीदी, हॅपी होली कर, हॅपी होली दीदी, हॅपी होली कर दीदी, दीदी इकडे बघ, इकडे बघ, हॅपी होली, हॅपी होली वा.
ए हॅपी होली बोल पिलू, पिलू तिकडे बघ, हॅपी होली बोल. तो एडिट करेल. ए पिलू हॅपी होली कर, इकडे बघ, हॅपी होली बोल. हा आमचा घे. हॅपी होली, हॅपी होली.
आणि दादा तुम्हाला हॅपी होली, आणि वहिनी तुम्हाला पण हॅपी होली. नक्कीच दर्शन घेतला, आता 12 वाजता या तुम्ही सर्वांनी.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा.
तर गायच माझ्यासोबत आहे प्रचित म्हणजे उर्फ पच्चा, माझा लहानपणीचा मित्र. ए इकडे रे इकडे मला हॅपी होली. आणि हाच माझा लहानपणीचा मित्र,
बैगन.
पण अजूनही छोटाच आहे, इकडे वारलाच नाही. हॅपी होली तुला भाऊ, तुला पण happy Holi.
2 hours later.
तर आम्ही चाललो त्या होलीवर, कारण की आता 12 वाजता फक्त 5 मिनिटं बाकी आहेत.
होलीमध्ये आता होली पेटवतील. आता होलीमध्ये आम्ही नारायण टाकायला जाऊ, होली पेटवतील.
पेटवतील. हा, आणि नारळ का लागतात माहिती आहे का? नारळाचं काहीतरी तो महत्व आहे, जेणेकरून नारळ टाकल्याने आपले काय
महत्व म्हणजे ते आपल्या विचारांचा नाश करत असते त्याच्यासाठी.
हा विचारांचा नाश करायचा असतं आणि आपले जे काही प्रॉब्लेम असते ना ते पूर्ण नष्ट होतात. ए, चला ए, चला.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi बाबा. हितेश हॅपी होली, हितेश हॅपी होली.
नाचता नाचता निघाला.
हम जा रहे हैं.
आता आम्ही होलीचं जे दहन होतंय ते बघायला चाललेलो आहे. आमच्या गावाची जी परंपरा आहे ती तुम्हाला दिसणार आहे.
दिसणार.
एकदम छान प्रकारे करण्यात येते. बघू शकता व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दिसेल.
एक हा नाही दादा, वाकलन गावची एक गाव एक होली असते, म्हणजे एकच होली असते, ती तुम्हाला दादा दाखवतोय.
एक होली, एक होली, एक होली. बाकी अदरवाईज तुम्ही प्रत्येक गावामध्ये गेले तरी तुम्हाला 2-3 होल्या भेटतीलच.
हा नक्कीच. आणि आमच्या वाकलन गावात एकच होली.
पण आणि उद्या जर तुम्ही व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहिलात ना तर तुम्हाला समजणार किती मजा आहे वाकलन गावामध्ये.
धुलीवंदन, धुलीवंदन. हा नक्कीच. शिवा दादा तुला हॅपी होली, हॅपी होली दादा, तुला पण हॅपी होली, हॅपी होली.
हॅपी होली.
वाकलन गावामध्ये एक गाव एक होली असते आणि खूप मोठी होली असते ती. कशी
100% तुम्हाला याचा आनंद घ्यायला भेटेल.
हॅपी होली. आणि होली तिकडे लावली ना आम्ही एवढे लेट, होली तिकडे पेटवली पण.
इथून नारळ फेकू की कोणते लागेल त्याचे लागेल, इथून नारळ फेकू की कोणते लागेल त्याचे लागेल.
लागेल ते लागेल फेक बाबा. दादा हॅपी होली, हॅपी होली.
हॅपी होली.
चलो हे साईडला होली पेटवली पण ना आम्हाला अजून माहित पण नाही. आणि 12 वाजता 5 मिनिटं आहेत तरी सुद्धा आधी होली पेटवली. तुम्हाला दाखवते. आता आम्ही नारळ फेकतोय. 1 2 3. नारळ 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 फेक.
नारळ फेकला फेकला.
हॅपी होली.
हॅपी होली.
फेकलं नारळ यार, डेंजर. याने हॅपी होली.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी.
हॅपी होली तुम्हाला, हॅपी होली बाबांना, तुम्हाला सर्वांना हॅपी होली बाबा. Happy Holi Harsh bro, happy Holi बाबा. मनाली रिटर्न आपला करम ब्रो. अशी ब्रो हॅपी होली. तुला पण हॅपी होली बाबा. गाईस तिकडे होली पेटवली पण आपले भावा आहेत ना बाबा. हॅपी होली तुम्हाला, हॅपी होली बाबा, हॅपी होली. आणि वाकलन गावची एक गाव एक होली बघू शकता अशा प्रकारे साजरा केले आम्ही. आणि इकडे बघा सर्व आता. ए अजय दा हॅपी होली बाबा, हॅपी होली. मला वाटलं माकवायला इथं. हॅपी होली वाक ए नको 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 ए दा हॅपी होली, हॅपी होली नको नको. हॅपी होली तुम्हाला, हॅपी होली, हॅपी होली तुम्हाला. होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नक्कीच गाईज इकडे बघू शकता बारकेदा. आणि पहिलाच नारळ तर खातोय, जाम पाणी निघला. आणि टेस्ट वगैरे कर. हा होलीचा नारळ, होलीचा प्रसाद आहे, प्रसाद गाईज, प्रसाद आहे, प्रसाद आहे गाईज. थोडासा thank you bro, thank you प्रसाद दिल्याबद्दल. घेतला घेतला, दे दे. हा thank you, होलीचा प्रसाद दिला मला. आणि होलीचा पहिलाच प्रसाद भेटले. होलीचा पहिलाच प्रसाद. हा प्रसाद एक नंबर, एक नंबर. होलीचा नारळ नाही, होलीचा प्रसाद आहे.
Happy Holi, happy Holi,
happy Holi, happy Holi सर्वांना.
हॅपी होली भाई,
हॅपी होली, हॅपी होली दादा तुम्हा सर्वांना होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
तुम्हाला पण
तुम्हाला पण हॅपी होली दादा, तुम्हाला पण, तुम्हाला पण.
दिवाळीच्या
नाही नाही होलीच्या. आणि उद्या धुलीवंदन, उद्या खूप जास्त धमाल करू, सर्वांना माकूड वगैरे देखील. हाय हा ना.
शुभवंतु शुभवंतु शुभवंतु.
दादा तुम्हा सर्वांना हॅपी होली, हॅपी होली दादा, हॅपी होली, हॅपी होली. तुम्हा सर्वांना पण हॅपी होली, हॅपी होली,
हॅपी होली, हॅपी होली सर्वांना हॅपी होली.
नक्की हॅपी होली. आणि भावाला चांगलाच कलर लावले. तर आता ना आपली होली सर्व माझं पेट वगैरे झाले देखील. आणि इकडे अवतार बघा आमचे एकदम भुतिया अवतार गेले. आणि इकडे आपले सर्व भावाचं वगैरे बघू शकता इकडे सर्वांना.
ते बघा तुम्ही लोहार काम करून नसेल जरा काला झाला धुरान तवरा काला झाला.
हा इकडे बघा ना काला झाले पूर्ण काला.
यो पण काला, यो ना, यो ठीक आहे, तो पण काला पडले, फक्त योग्य आपला हँडसम दिसतो.
आवरी त्यांनी लोखंड हाताला बनवलं. आणि आमचा टीम मेंबर मधला तुम्ही बघू शकता शाकाल.
तर नेहमीच
हा शाकाल.
एक फक्त त्याच्यामध्ये काठी द्यायची बाकी आहे. आता काठी दिली का तो त्याला शाकाली पदवी जाहीर करण्यात येईल.
संध्याकाळी उद्या उद्या सकाळी
उद्या कंटिन्यू राहा लोडाच्या ब्लॉक मध्ये.
उद्या फुल धमाल होणार आहे उद्या तुम्ही.
कारण की उद्या धुलीवंदन.
हा ब्लॉग कंटिन्यू करा उद्या तुम्ही.
उद्या तुम्ही त्याचे नखरे पण बघू शकता.
नाही नाही, मी आहे उद्या, मी आहे, नेहमी असतो मी, अशी कल्टी मारत नाही.
नऊवारी 8 वारी नसणार आहे.
ते सर्वांना तुम्हालाही राख हॅपी होली.
अरे गाणी पण
जे वाईट तुमच्यावर नजर आहेत त्यांचा राख रांगोळी हो.
सण, होळीचा सण डिस्कस चालू आहे उद्याचा, कसं की प्लॅनिंग वगैरे.
आम्ही येतो तुला उठवायला.
पाण्याची लाईन चालू आहे आणि कुठली
गाय इकडे बघा फिल्डिंग लावली आहे आम्हाला मागवण्यासाठी, म्हणजे आम्हाला आता भिजवायला थांबले ना ते, पण आम्ही की यांच्या हातात आता भेटणार नाहीये.
टँगे टँगे
तर गाय इकडे बघा आमची होळी तिकडे साजरा झाली आणि इथे धुलीवंदन साजरा. इकडे बघा सर्वांना भिजवलं, खूप जास्त भावाला तर पूर्ण भिजवलं आपल्या.
दाराची आई शिमगा साबणच द्यायची बाकी आहे. इकडे बघा तुम्ही फक्त.
आणि गायज माना इकडे बघा पूर्ण सर्वात जास्त मलाच भिजवला.
होली काय मी गोकुलाष्टमी असते वाटतं.
अरे वा माझी आज होळी होती, आज धुलीवंदन काढला.
आवरो गोपाल काल्याला पण तो नव्हता भिजला.
हा नक्कीच आज एवढा भिजला, पुन्हा एकदा भिजवला आपल्या भावांना. इकडे बघा, इकडे बघा पूर्ण कोराही कोरा
साबण दिलीच ती म्हणजे मी अक्षरशः अंग धुवलो असतो.
अंग. इकडे भावाला आपले पूर्ण वाट.
Washing powder Nirma.
Nirma.
निर्माना बादशाह ना, बादशाह मसाला. पाणी सकाळी चालायला दोनदा त्यांनी.
आपले दोन वाघ आले, वाघ. वाघाने चिखल वरून आणले. इकडे बघा, ए वाघ आले वाघ. ए असं काय रे समेदा, हे दोघं फक्त भिजले नाही. बहिणी चिखोल आणले डायरेक्ट चिखोल.
वाचला वाचला. ए, फटक्याचा गेम होती. गाय, तुम्हाला हॅपी होळी. चला आता उद्या भेटूया.
तर हा आता जस्ट घरी पोहोचलो आम्ही आणि मस्त होळी आम्ही साजरा केली आणि खूप जास्त धमाल वगैरे केले देखील. आणि 12 वाजता ना, म्हणजे 12च्या आधीच थोडासा होळी पेटवलेली आणि एक नंबर मजा देखील आली. आणि आमचा पूर्ण वाकलन गाव देखील आता होळी साजरा करण्यासाठी तिथनं घरी येत होतो ना, तर रस्त्याला ना आमच्या गावाचे पोरं आहेत ना, त्याने आम्हाला पूर्ण भिजवले. तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवले देखील. आणि एवढं भिजवलं ना पूर्ण म्हणजे वाटत लावली आमची. तर हे काय नाही, बुरा ना मानो होळी आहे आणि एक नंबर मजा आली. म्हणजे धुलीवंदन तर उद्या आहे ना, आम्हाला आपल्या भावाने आजच भिजवलं देखील. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि उद्या देखील आपण खूप जास्त मजा करू, खूप जास्त धमाल देखील करू. तर चला आजचा व्लॉग आहे ना इथेच एंड करतोय. आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाबा, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.